नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे. तर आपण पाहिलं की जयंत घरी आलेला असतो. जान्हवी आता त्याचे डोळे मिटते आणि त्याला आतमध्ये घेऊन जाते, डायनिंग टेबलपर्यंत घेऊन येते आणि बोलते, जयंत आज मी तुझ्यासाठी मसाले भात केलाय, पुलाव तुझा आवडता. आणि हे सगळं ऐकल्यावर जयंतला खूप आनंद झालेला असतो. तो पाहतो तर काय, तिने खूप सुंदर असं डायनिंग टेबल सजवून ठेवलेलं असतं. कडेने असे लाईट्स वगैरे लावलेले असतात, कॅन्डल्स वगैरे लावलेले असतात, त्यामुळे ते खूप सुरेख दिसत असतं. जयंत बोलतो, जान्हवी अगं खरंच तू खूप छान डेकोरेट केलंयस. हे तुझं जे काही सरप्राईज आहे ना ते मला खूप आवडलंय आणि मला खात्री आहे पुलाव सुद्धा खूप सुरेख असणार आहे, अगदी तुझ्यासारखा. असं म्हणत असतो. पुलावचा पहिला घास घेणार तेवढ्यातच त्याला सिंक दिसतं. सिंकमधली खरकाटी भांडी दिसतात आणि ते सगळं बघून तर जयंतचं डोकंच फिरतं. प्रेक्षकांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, हा जयंत असतो स्वच्छता प्रेमी. तो लगेच जान्हवीकडे बघून चिडतो आणि बोलतो, जान्हवी सिंकमध्ये अशी खरकाटी भांडी टाकलेली मला नाही आवडत, मी एक काम करतो, पटकन धुवून घेतो. असं म्हणत असतो, पटापट ॲप्रन घालतो आणि भांडी धुवू लागतो. तेव्हा जान्हवी बोलते, अरे जयंत मी आहे ना, मी करेन, तुला करायची काही गरज नाहीये. तेव्हा जयंत बोलतो, बरं ठीक आहे, आपण दोघे मिळून करू. असं म्हणत असतो. आता जानूच्या कमरेमध्ये हात घालतो आणि दोघेही मिळून खूपच रोमॅन्टिकली भांडी धुवू लागतात. आणि बॅकग्राऊंडला तर काय रोमॅन्टिक सॉन्ग लागलेलं असतं. दोघेही मस्तपैकी रोमॅन्स करत करत भांडी धुवत असतात, भांडी घासत असतात. इकडे आता सिद्धू घरी येतो आणि त्याला बघून सिद्धूचे वडील खूप चिडतात. ते बोलतात, सिद्धू अरे कुठे गेला होतास, तुला माहिती आहे ना पार्टीचं एक महत्वाचं काम होतं, अरे तुला अक्कल आहे की नाही? तेव्हा सिद्धू बोलतो, पप्पा अहो टेन्शन घेऊ नका, मी काय हुदडायला गेलो नव्हतो, मी सिंचनाताईच्या घरी गेलो होतो. आजीनं थालीपीठं केली होतीत ना, तीच घेऊन गेलो होतो. तुमच्या लेकीला आजीच्या हातची थालीपीठं खूप आवडतात ना, तेच घेऊन गेलो होतो. आणि हे ऐकून तर पप्पा जाम खुश होतात आणि बोलतात, सिद्धू अरे हा सूर्य कुणीकडून उगवलाय, तू चक्क त्यांच्या घरी, चांगली गोष्ट आहे. असं म्हणत असते सिद्धूला चक्क दंडवत घालतात. इकडे आता जयंत भांडी वगैरे घासून त्याच्या रूममध्ये येतो आणि तेवढ्यातच तिथे ही जान्हवी येते त्याच्यासाठी ज्यूस घेऊन, सॉरी दूध घेऊन. आणि टेन्शन घेऊ नका प्रेक्षकांनो, यावेळेस तो झुरळ वगैरे काहीच टाकणार नाहीये. तो दूध साईडला ठेवतो आणि बोलतो, जान्हवी अगं या सगळ्याची काय गरज आहे, मी घेतलं असतं स्वतःच्या हाताने दूध, बरं आता आणलंयस तर दे, बरं तू आधी बस, मला तुझ्याशी जरा बोलायचंय. असं म्हणत असतो. तिचा हात हातात घेतो आणि दोघेही बेडवरती बसतात. जयंत बोलतो, जान्हवी मला तुझा जरा मोबाईल दे. जान्हवी बोलते, माझा मोबाईल? पण माझा मोबाईल का? तेव्हा जयंत बोलतो, ते मला जरा तुझ्या मोबाईलमध्ये एक ॲप इन्स्टॉल करायचंय, हेल्थ रिलेटेड ॲप आहे ते, दे ना तुझा मोबाईल. जान्हवी त्याला मोबाईल देते. जयंत मात्र मोबाईल घेतो आणि रूमच्या बाहेर पळतो. बाहेर गेल्यावर तो आता चेक करतो. त्याला चेक करायचं असतं की ही जान्हवी कोणाशी बोलत होती, तेही इतका वेळ, कारण सी सी टी व्हीमध्ये त्याला फक्त इतकं समजलेलं असतं की ती कोणाशी तरी बोलतीये, तेही दोन दोन तास. तसं जानूने त्याला सांगितलेलं असतं की ती तिच्या आईशी बोलतीये, पण त्याला तरी सुद्धा विश्वास नसतो. असतात ना एक एक नवरे शक्की, आपल्या बायकोवरती संशय घेणं फक्त हे एकच काम असतं. आणि त्याच प्रजातीचा हा जयंत दिसतोय मला.
त्यामुळे तो आता मोबाईल चेक करू लागतो तर त्यामध्ये आईचेच कॉल लॉग्स असतात. तो विचार करतो म्हणजे ही खरं बोलतीये, ही हिच्या आईशीच बोलत होती. पण एवढं दोन तास कुणी बोलतं का? आणि आईशी असं काय बोलत असेल एवढं दोन तास? जाऊ दे असं म्हणत असतो. रूममध्ये येतो आणि जानूला मिठीत घेतो, तिच्याबरोबर रोमॅन्स करू लागतो. इकडे आपण पाहतो तर काय, विश्वा पूर्णपणे मॅड झालेला असतो, पागल झालेला असतो. तो दिवस रात्र फक्त दारूच पित असतो. जानूचा आवाज ऐकत असतो, तिचे कॉल रेकॉर्डिंग्स ऐकत असतो आणि रडत असतो. या व्यतिरिक्त त्याला दुसरं कोणतंच काम उरलेलं नसतं. पण विश्वाच्या वडिलांना मात्र थोडाफार संशय येतो. ते ललिताला बोलतात, ललिता मला असं वाटतंय आपण विश्वासाठी मुलगी हुडकली पाहिजे लग्नासाठी. इकडे आता जानूला सकाळी सकाळी जाग येते. ती शेजारी पाहते तर काय जयंत नसतो. त्यामुळे ती जाम घाबरते. विचार करते इतक्या पहाटे पहाटे हा जयंत कुठे गेला असेल. त्यामुळे ती घरभर सगळीकडे त्याला शोधू लागते. जानवी पाहते तर काय, तो जिम एरियामध्ये असतो आणि दोरी उड्याने उड्या मारत असतो. पण उड्या मारत असताना त्याचा पाय स्लिप होणार तेवढं त्याची जानवी धावत पळत येते शंभरीने आणि त्याला वाचवते, त्याचा हात धरते आणि त्याला पडण्यापासून थांबवते. हे सगळं बघून तर जयंतला खूप छान वाटतं. तो बोलतो, जानू तू किती चांगली आहेस, लगेच माझा जीव वाचवलास. आज मला तुझ्या डोळ्यामध्ये माझ्यासाठी खूप प्रेम दिसते असं म्हणतच तो एकटक तिच्या डोळ्यात बघू लागतो. जानवी बोलते, मी तुमच्यासाठी कॉफी करू का? तेव्हा जयंत बोलतो, नो, त्याची काही गरज नाहीये, आधी मला फ्रेश होऊ दे, आधी मी फ्रेश होणार आणि मगच कॉफी घेणार. इकडे आता लक्ष्मीच्या दारामध्ये काही छोटी छोटी मुलं खेळत असतात. आनंदी त्यांना दुरून बघत असते. तिला खूप वाईट वाटत असतं, कारण तिला सुद्धा त्या लोकांबरोबर त्या मुलांबरोबर खेळायचं असतं. पण तिच्या पायाला फ्रॅक्चर असल्यामुळे तिला काही खेळता येत नसतं. ती त्या लहान लहान मुलांना विचारते, मला सुद्धा तुमच्या खेळात घ्या ना. पण ती मुलं काही तिला घेत नाहीत, कारण तिच्या पायाला लागलेलं असतं. बिचारी आता आनंदी गपचूप तिच्या रूममध्ये येऊन बसते आणि रडू लागते. दुरून आता हे सगळं भावना आणि लक्ष्मी बघत असतात आणि हे दृश्य बघून त्यांना खूप वाईट वाटतं. भावना बोलते, आई अगं बघ ना, माझ्याच मुलीच्या नशिबी हे दुःख का यावं? तेव्हा लक्ष्मी तिची समजूत काढते आणि बोलते, भावना टेन्शन घेऊ नकोस, आपली आनंदी लवकरच बरी होईल आणि सगळ्यांसोबत खेळू लागेल. मला माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे. इकडे आता जयंत पुन्हा त्याच्या ऑफिसवरती येतो. पुन्हा त्याचा मोबाईल उघडतो, सीसीटीव्ही चेक करू लागतो. पाहतो तर काय, ही जानवी पुन्हा फोनवरती कोणाशी तरी बोलत असते. तो विचार करतो, ही जानवी रोज कोणाशी काय बोलत असते? खरं तर जानू तिच्या आईशी बोलत असते. जयंत बोलतो, नाही नाही, ही जे काही बोलतेय ना ते मला कळलंच पाहिजे. त्यामुळे तो घरामध्ये माईक बसवण्याचा निर्णय घेतो, कारण त्याला फोनवरती ती जे काही बोलते ते ऐकायचं असतं. कारण सीसीटीव्हीमध्ये त्याला फक्त व्हिडिओ दिसत असतो, पण ती जे काही बोलते ते काहीच ऐकू येत नसतं. पण त्याला आता ते सुद्धा ऐकायचं असतं. आणि आजचा भाग इथे संपतो. तेव्हा आता मालिका पुढे नवीन काय वळण घेते हे पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. उद्या काय घडणार आहे याचे अपडेट सर्वात आधी तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहेत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.